ती गोष्ट अशी आहे की एक गाव आहे आणि त्या गावामध्ये डॉक्टर नाही, त्यामुळे कुठल्याही डॉक्टरी सुविधा नाहीत. माणसं आपली कुठल्या बाईचे दिवस भरले, तिला डोलीत घालून न्यावं दुसऱ्या शहर गावामध्ये, तोपर्यंत तिचे प्राण निघून जावेत कधी. एखादा मुलगा खूप आजारी पडावा, एखादा पुरुष अत्यवस्थ व्हावा आणि काहीही औषधं मिळू नये. पण लोकांना याची जाणीवच नाहीये. लोकांना जणू काय वाटतं हे असंच चालायचं नेहमी. अशा या गावामध्ये एक डॉक्टर येतो. तो अचानक येतो, जणू तो आकाशातून टपकला. त्याचे आई वडील कोण, त्याची बायको आला, तो कुठल्या गावचा, कुणाला काही माहित नाही. तो आला आला आणि राहिला. तो आपला सगळ्यांना औषधोपचार करतो. कोणी पैसे दिले तर घेतो, कोणी दिले नाही तर घेत नाही. असा अवलिया अवलिया आहे तो. आणि आपल्याला माहीतच आहे की अनेक अवलिया आणि अनेक वेड्यांवर शहाण्यांचं हे जग चालतं. वेडे आहेत म्हणून शहाण्यांचं जग आहे, असा तो आपला राहतो. तर लोकांना हळूहळू त्याच्याबद्दल एक उत्सुकता वाटायला लागते. ती उत्सुकता अशी आहे की जेव्हा जेव्हा कोणी त्या गावात मरेल ना, तेव्हा तो त्याच्या अंत्ययात्रेमध्ये सामील होतो आणि ढसा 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 रडतो. त्याला इतकं दुःख होतं ना, तो माणूस सोडून गेला. लोक आपले नवल करतात, पण हळूहळू लोकांना तो हवासा वाटतो. म्हणजे असं की एखादी बाई म्हणते की याच्या नाश्ताच न द्यायचा याला, तो मी देते. एखादी बाई म्हणते जेवण नाही याचं करायचंय, ते मी करते. एखादा पुरुष म्हणतो याच्या कपड्यांची ना व्यवस्था करायची आहे, ती मी करतो. गावचा पाटील काय म्हणतो, दोन खोल्या तर याला देऊया, रिकाम्या पडल्या आहेत माझ्या, पुढच्या खोलीत हा तपासेल रुग्णांना आणि आतल्या खोलीमध्ये राहील. असं करता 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 त्याची जवळपास सगळी व्यवस्था होते. आणि नियम मात्र पहिलाच, कोणी पैसे दिले घ्यायचे, कोणी नाही दिले नाही घ्यायचे. असे अनेक दिवस, महिने आणि वर्ष जातात आणि हळूहळू लोकांना तो जो डॉक्टर आहे तो आपला आहे असं वाटतं. लोक हे विसरतात की तो आपला नाही, तो या गावातला नाही हे विसरतात. लोकांना वाटतं पिढ्यानपिढ्या तो इथंच आहे, त्याच्या पिढ्यानपिढ्या इथंच राहिल्या. लोकांना तो प्रति ईश्वर होतो, तो लोकांचा ईश्वर होतो. लोकांच्या मनामध्ये अपरंपार प्रेम आणि आदर निर्माण होतो. आणि एक दिवशी अशा या डॉक्टरचा त्या गावामध्ये खून होतो, हत्या होते त्याची. गाव स्तंभित, गाव दुःखात बुडून जातं. गावाला हे नाही समजू शकत. त्याला गावाला असं वाटतं, माझ्या गावात ज्याला मी ईश्वर मानलं त्याचा खून झाला, हे कसं काय होऊ शकतं, हे कसं काय होऊ शकतं, कोणी केलं असेल? त्याच्या डोक्यावर धोंडा घातलेला असतो, तो रक्तबंबाळ अवस्थेत तो डॉक्टर पडलेला दिसतो.
मग त्याचं सगळी तपासणी सुरू होते तेव्हा लक्षात येतं की डॉक्टर ज्या दोन गोष्टींना अतिशय जपत असे त्या गोष्टी त्याच्या अंगावर आता नाहीत. म्हणजे त्याच्या गळ्यात एक चेन असायची आणि त्यात एक डबीचं घड्याळ असतं बघा, ते डबीचं घड्याळ असायचं आणि एक सोन्याचा मुलामा दिलेलं एक ब्रेसलेट त्याच्या हातात असायचं. डॉक्टर त्या दोन्ही गोष्टींना कधीही कधीही ते काढून ठेवत नाही. कोणी दिले असतील त्याला या भेटी? त्या भेटी मौल्यवान नव्हत्या काही, त्या होत्या अशा तशाच, पण कदाचित डॉक्टरांच्या दृष्टीने अमूल्य असतील नाही. कोणी प्रियजनांनी दिलेल्या भेटी असतात, त्याची किंमत पैशात होत नाही ना. अमूल्य अशा भेटी होत्या त्या, त्यांना तो कधी विसंबत नसे. पण त्या दोन्ही गोष्टी गेल्या होत्या. आणि मग शोध सुरू झाला आणि सगळ्यांना आठवला तो एक व्यसनी माणूस गावातला, कफल्लक, आपल्या व्यसनांसाठी चोऱ्या करणारा. त्याच्या घराची झडती घेतली आणि काय सांगू तुम्हाला, त्याच्या घरात त्या दोन्ही गोष्टी सापडल्या. रक्ताने माखलेला शर्टही सापडला. प्रत्यक्षदर्शी पुरावा नव्हताच, परंतु परिस्थितीजन्य पुरावा सापडला. आणि परिस्थितीजन्य पुरावा सापडल्याबरोबर सगळी तयारी सुरू झाली खटला भरण्याची. त्या दोन्ही गोष्टी जप्त झाल्या, तो शर्ट जप्त झाला, खटला सुरू झाला. खटल्याचा निकाल ज्या दिवशी होता त्या दिवशी गावात एकही घरात एकही माणूस नव्हता, न पुरुष न स्त्री न मुलं. सारं गाव कोर्टाच्या आवारात जमलं होतं, कारण ईश्वराचा खून झाला होता ना. निकाल काय येणार, what will be the verdict, अशा निर्णय सगळे जमा झाले. न्यायाधीश आले. आरोपी आरोपीच्या पिंजऱ्यात खाली मान घालून उभा होता. सारा जनसमुदाय टाचणी पडली तरी आवाज होईल एवढ्या निस्तब्धतेत बसला होता. न्यायाधीशांनी निकाल वाचन सुरू केलं आणि सांगितलं, not guilty acquitted, not guilty acquitted. दोषी नाही, निर्दोष सुटका केली जात आहे. सारं गाव मनात म्हणत होतं, हा का निकाल आहे? प्रथमदर्शी पुरावा नाही, परंतु परिस्थितीजन्य पुरावा आहे. आरोपीच्या पिंजऱ्यातून आरोपी खाली उतरला. खाली मान फॅक्ट समोर होता की यानंच खून केला आहे. असं का झालं? का बरं असा निकाल दिला गेला? का बरं लोकांनी विरोध केला नाही? का बरं दोन भागामध्ये विखुरलं? का बरं आरोपीला जाऊ दिलं? चेखाव परत थांबतो, परत थोडी जागा सोडतो आणि परत म्हणतो, गावानं त्याला सोडून दिलं, कारण गावाला हे पाप घेणं परवडणारं नव्हतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा, ज्याला आपण ईश्वर मानतो, अशा व्यक्तीचा खून होतो, तेव्हा त्याची जबाबदारी ही एका व्यक्तीवर नसते, ती समुदायावर असते, समाजावर असते. जेव्हा जे देशाच्या समाजाच्या इतिहासात पापं घडलेली आहेत तेव्हा ती कुणाची एकाची करणी नाही, ती समाजाची आहे. आणि समाजाला जेव्हा अशी जबाबदारी घेण्याची भीती वाटते तेव्हा समाज सांगतो, not guilty, acquitted, आम्ही हा गुन्हा केलेला नाही, निर्दोष, सुटका होत आहे. पर्यायाने भेदरलेला तो समाज आपली पण जबाबदारी नाकारत असतो. म्हणूनच आपण समाजाच्या आणि देशाच्या इतिहासात अनेकदा असं पाहिलेलं आहे की डोळ्यासमोर गुन्हे घडलेले आहेत, निरपराधांची कत्तल झालेली आहे, असहाय्य आणि हतबल माणसं दुःखाच्या खाईत पिचून गेलेली आहेत आणि त्यांच्यावर अन्याय करणाऱ्यांना निकाल मात्र असा मिळाला आहे, not guilty, acquitted. या गोष्टीने माझ्या मनावर अतोनात परिणाम केला. मी काही स्वातंत्र्यानंतरचा सगळा इतिहास बघितलेलाच नाही देशाचा, परंतु जे काय हल्ली बघितलं दहा वर्षात हे फार भयानक होतं, मनाला अतोनात त्रास देणारं होतं. आपण काय करून राहिलो आहोत हा प्रश्न स्वतःला विचारायला लावणारं होतं. कित्येक निरपराध, कित्येक इनोसंट माणसं निघून गेली, त्यांनी काहीच केलं नव्हतं ना, काहीच केलं नव्हतं. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कधीच मिळत नाहीत. आपल्याला जर खरंच समाजात काही व्हावंसं वाटत असेल, काही करावंसं वाटत असेल, तर आपण स्वतः आपण स्वतःला प्रश्न विचारले पाहिजेत सगळ्यात आधी, not guilty, acquitted असं आपण म्हटलं आहे की नाही? आणि आपण ते अनेकदा म्हटलेलं आहे, अनेकदा म्हटलेलं आहे, कारण त्याचे आपल्याला ते सोयीस्कर होतं. आपण सारेजणच सत्याला सामोरं गेलं पाहिजे. दरवेळी पूर्ण सत्याला सामोरं जाणं तर असं नाही, पण चेखावने जे एका पानाच्या गोष्टीत मांडलं ते मला असं वाटलं की ते कालातीत होतं. ही गोष्ट मी अनेकांना सांगितली, अनेकांना, पण खास करून जेव्हा मी ती तरुण मुलामुलींना सांगितली आहे ना, विविध कॉलेजेसमध्ये पुण्याच्या सांगितली आहे, तेव्हा मला असं वाटलं की होणारा परिणाम विलक्षण आहे, विलक्षण आहे. कोण म्हणतं की तरुण पिढी कशी तरीच झाली आहे, किती संवेदनशील आहे, किती वेळा मुलं मुली विचार करताना मला दिसलेले आहेत. म्हणून मोठ्या आग्रहाने मी दरवेळी ही गोष्ट सांगते की आपण असे तर नाही आहोत ना.
म्हणून साहित्याविषयी मला खूप प्रेम वाटतं, जेवढं ते कामाविषयी वाटतं. कारण इतके लेखक वाचताना मला दरवेळी असं काहीतरी जाणवतं, अरे तो आपल्याला काहीतरी सांगतोय बरं का. असंच आणखीन एकाच इंग्रजी लेखकाचा उल्लेख करते की चार्ल्स डिकन्स नावाचा लेखक असं म्हणतो, एका माणसाच्या तोंडी त्यानं घातलंय की कुणाचाही शत्रू व्हा बरं का तुम्ही, स्वतःचे नका हो. जो स्वतःचा शत्रू होतो ना त्याचं जीवन संपलेलं असतं. आपण जेव्हा अंतर्मुख होतो आणि स्वतःला विचारतो की काय मी असं करून राहिले आहे, काय मी असं करून राहिलो आहे, तेव्हा मोठी विलक्षण उत्तरं आपल्या समोर येतात. आणि म्हणून मला असं वाटतं की साहित्य आणि समाजाची एक अतूट अशी जोड आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे.